रडतात पुन्हा पुन्हा, या लेकीने काय केला गुन्हा. माझ्या कवितेचं शीर्षक आहे एक पाळणा आहे जोजवा पाळणा. वाढदिवसाचा हा कार्यक्रम म्हणून एक लेकीसाठी पाळणा घेतो. माझ्या सानुलीचा जोजवा रे पाळणा, माझ्या सानुलीचा जोजवा रे पाळणा, पाळणा तिचा कसा काट्या कुट्याचा चिंध्याच्या सुताचा, माझ्या सानुलीचा जोजवा रे पाळणा. जननी जन्मभूमी स्वर्गापरी महान, जननी जन्मभूमी स्वर्गापरी महान, ज्ञानाची मूर्ती सरस्वतीला मान, ज्ञानाची मूर्ती सरस्वतीला मान. मग भेद कशासाठी, मग भेद कशासाठी, माझ्या सानुलीचा जोजवा रे पाळणा. पाळणा तिचा कसा काट्या कुट्याचा चिंध्याच्या सुताचा. दुर्गा काली आणि भवानी, दुर्गा काली आणि भवानी रूप तिचे अतिसुंदर, दुर्गा काली आणि भवानी रूप तिचे अतिसुंदर, त्याग आणि समर्पणाची आई मायेचा पदर, त्याग आणि समर्पणाची आई मायेचा पदर. मग भेद कशासाठी, मग भेद कशासाठी, माझ्या सानुलीचा जोजवा रे पाळणा. पाळणा तिचा कसा काट्या कुट्याचा चिंध्याच्या सुताचा. आई सारखे सुख न कुठे बहिणीची माया वेडी, आई सारखे सुख न कुठे बहिणीची माया वेडी. पत्नी येता जीवन सुंदर चाले संसाराची गाडी. मग भेद कशासाठी, मग भेद कशासाठी, माझ्या सानुलीचा जोजवा रे पाळणा. पाळणा तिचा कसा काट्या कुट्याचा चिंध्याच्या सुताचा, माझ्या सानुलीचा जोजवा रे पाळणा. बापा छाया हवी मामाला काशी, बापाला छाया हवी मामाला काशी, आईला मैत्रीण हवी जगाला जगत जननी. मग भेद कशासाठी, मग भेद कशासाठी, माझ्या सानुलीचा जोजवा रे पाळणा. पाळणा तिचा कसा काट्या कुट्याचा, चिंध्याच्या सुताचा, माझ्या सानुलीचा जोजवा रे पाळणा. धन्यवाद.
अतिशय हृदयस्पर्शी रचना या ठिकाणी.